नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सगळेजण खूप जास्त मजेत आणि आनंदी असाल. तर आज आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप सगळं मनापासून स्वागत करते. मागच्या काही 4-8 दिवसापासून व्हिडिओज आपले येत नव्हते, कारण थोडीशी तब्येत पण नरम गरम होती. पुन्हा आता गौरी गणपती येत आहे, तर घरामध्ये सगळे म्हणजे आवर सावर म्हणा, सगळी साफसफाई सुरू होती, तर झालंच नाही थोडंसं शूट करायला. तर मी म्हटलं चला आज थोडा निवांत वेळ आहे, तर मग आपण करूया. तर सगळ्यात पहिले नाश्ता करून घेतला. मुगाचे चिले बनवले होते, खूप जास्त पौष्टिक असतात आणि पटकन पण बनतात आणि भरपूर वेळपर्यंत त्यांनी ना भूकसुद्धा लागत नाही. नंतर हे ना म्हणजे सहज विकणारे आले होते आमच्या दारावरती, तर मी म्हटलं चला आज घेऊन बघूया, कारण भरपूर दिवसापासून मी ऐकत होती. तर सगळ्यात पहिले आम्ही मोबाईलवरती ना म्हणजे यूट्यूबवरती खूप सगळे व्हिडिओज बघितले, याची प्युरिटी कशी चेक करायची म्हणून, कारण याच्यात पण भरपूर प्रकारे आता भेसळ वगैरे येत आहे म्हणून. तर खूप चांगलं वाटलं, म्हणजे आता तरी ओके वाटलं. तर मी म्हटलं पहिले थोडंसंच घेऊन बघूया, चांगलं वाटलं तर मग अजून नेक्स्ट टाईम थोडं जास्त घेऊया. तर पहिले छान जेवण वगैरे सगळे कामं आवरले, मार्केटमध्ये जायला निघालो, कारण आता गौरी गणपतीची खरेदी सुरू झाली आहे. मार्केटमध्ये गेल्यावर प्रचंड प्रमाणात गर्दी, असं कुठलंच शॉप नाही की जिथं गर्दी नसेल म्हणून. नंतर मग इथे मला महालक्ष्म्यांसाठी काही चेहरे वगैरे पण बघायचे होते. आता माझ्या सासरी तर नसतात, पण माझ्या माहेरी असतात आणि कसं आपण लहानपणापासून ते बघितलेलं असतं. पुन्हा कसं महालक्ष्म्यांचं सगळं डेकोरेशन म्हणा, त्यांना बसवणं म्हणा, सगळं मॅनेजमेंट मी आणि माझी बहीणच बघायचो. तर मग मला यावेळेस त्यांच्यासाठी काही गोष्टी घ्यायच्या होत्या, म्हणजे काही चेहरे वगैरे, साड्या वगैरे, तर तेच इथे घ्यायचं होतं. आता जे घ्यायचं ते तर इथे मी घेतलं होतं, पण कसं आहे इथून म्हणजे माहेरी पोचवणं म्हणजे खूप मोठी जबाबदारी होती, कारण हे मातीचे असतात आणि म्हटलं घरापर्यंत सुखरूप पोचले पाहिजे. तर मग मी या दादांना इथे तेच सांगत होते की मला व्यवस्थित पॅक करून द्या, म्हणजे कुरिअर करायला ना म्हणजे व्यवस्थित ते घरापर्यंत पोचलं पाहिजे, तुटफूट व्हायला नको, कारण ते देवाचं काम असतं. नंतर मग ते सगळं व्यवस्थित त्यांनी मला पॅक करून दिले आणि ते खूप सुंदर मुखवटे होते. सगळ्यात जास्त तर मला हा चेहरा खूप आवडला, ज्याला हळदीचं ना म्हणजे असं भंडारा लावलेला होता, खूप जास्त अट्रॅक्टिव्ह वाटत होतं. नंतर काही साड्या वगैरे बघायच्या होत्या, तर मला इथे 2 साड्या घ्यायच्या होत्या, तर त्या साड्या वगैरे घेतल्या. आणि ना खूप जास्त गर्दी असल्यामुळे थकल्यासारखं होत होतं, तर मग एका ठिकाणी आम्ही चहा प्यायला तिथे थांबलेलो, चहा वगैरे घेतला, 10-15 मिनिट तिथेच बसलो आणि मग नंतर इथून पुढचे जे पण छोटे मोठे ओटीचं सामान म्हणा, ह्या ज्या गोष्टी होत्या त्या घ्यायला इथून निघालेलो. आता ते काही मी एवढं डिटेल शूट केलं नाही, कारण गर्दी असल्यामुळे ना शूट करायला खूप वेळ जातो. पुन्हा सायू पण सोबत होती म्हणून ते काही एवढं डीपमध्ये मी शूट नाही केलं. घरी यायला 8 वाजले होते, म्हणून साधी सिंपल मुगाची डाळीची खिचडीच बनवली, सोबतच काही पोंगे वगैरे होते ते तळले होते. जेवण वगैरे सगळं आवरलं आणि अजूनही बाकीचे कामं बाकीच होते, ते म्हणजे गणपती डेकोरेशन. आता हे रात्री 12-12:30पर्यंत आम्ही गणपती डेकोरेशन करत बसलो, कारण ना आता उद्यावरती हरतालिका आली आहे आणि मी ना म्हणजे हरतालिकेची पूजा हे गणपतीचं डेकोरेशन केलं आहे ना त्याच्यावरतीच मांडते आणि मग म्हणजे दुसऱ्या दिवशी त्याच्यावरती गणपती बसवते, असं असतं. तर असं काहीसं साधं सिंपल डेकोरेशन सध्या केलं आहे. लाईटिंग वगैरे ती बाकी आहे, ते मी नंतर लावेल म्हटलं आता वेळेवरती. म्हणून आता इथून पुढचे सगळे व्हिडिओज तुम्हाला हरतालिकेचे म्हणा किंवा गणपतीचे बघायला मिळतील, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की एक लाईक करत जावा. तर असं काहीसं डेकोरेशन झालं होतं. तर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ते नंतर करूया म्हटलं वेळेवरती आता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.